नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज अ, जिल्हा कमिटीची मीटिंग भरवण्यात आली होती. अ, काही पदाची फेरबदल करण्यात आली व सर्व जिल्हा अ, च्या सदस्यांच्या समोर त्याच्यात अ, तालुका अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील व सर्व बैलगाडा मालक आपल्यासोबत उपस्थित आहे. आणि आज अ, बऱ्याचशा पदांची फेरबदल के- करण्यात आलेली आहे. तर अ, बघा, ज- जाणून घेऊया कशा प्रकारे फेरबदल झाली आहे. तसेच आपल्याला माहिती देतील अ, रामसाहेब भुमरे पाटील. नमस्कार. अ, कशा प्रकारे आज अ, जिल्हा कमिटीची फेरबदल करण्यात आली आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना संभाजीनगरचा बऱ्याच दिवसापूर्वीचा थोडा तो प्रॉब्लेम होता अध्यक्ष हे ते, त्या विषयावर सर्व बैलगाडा मालक धुरकरी पूर्ण कमिटी आम्ही आज संभाजीनगरला बैठक घेऊन अध्यक्षपदी अध्यक्षपदी बाबू शेठ यांना पुन्हा आम्ही विराजमान केलेले आहे. उपाध्यक्षपदी सुरेश भाऊ राठोड, सचिवपदी मनोहर भाऊ, उपसचिवपदी शेख गफ्फार पटेल, सल्लागार मध्ये सुभाष भाऊ कासारे, पप्पू मौलाना, सहकोषाध्यक्षमध्ये साईनाथ पळसकर व छोटू सरपंच, कोषाध्यक्षमध्ये युनुस टेलर व सोनू भाऊ सुराचे ही आम्ही आज सर्वानुमते जिल्ह्यातून कमिटीची निवड केलेली आहे. तरी आमची जिल्ह्याची कमिटी इथून पुढे चांगल्या पद्धतीने काम पाहिल अशी मी अपेक्षा करतो.
धन्यवाद, खूपच छान पद्धतीने माहिती दिली आहे. तसेच आपल्या सोबत आहेत अ, आपल्या छत्रपती संभाजीनगरचे अ, जिल्हाध्यक्ष बाबूशेठ चव्हाण. अ, नमस्कार शेठ.
नमस्कार.
आज नवीन अ, पदांची नियुक्ती करण्यात आली व थोडीशी फेरबदल करण्यात आली, काय सांगता येईल याच्याबद्दल?
आता याच्यामध्ये बघा, आपल्या जिल्ह्यात मध्यकाळी प्रॉब्लेम चालू होता, तो पूर्ण सॉल्व्ह करून सगळ्यांनी पुन्हा अं, संगमत करून पुन्हा एकमुखाने पुन्हा माझी निवड केली जिल्हाध्यक्ष पदासाठी. त्यांचे सगळ्यांचे मी आभारी आहे. आणि आपले जे जिल्ह्यातले बैलगाडी मालक आहेत ते इतक्या विश्वासाने मला जिल्हाध्यक्ष पदासाठी निवड निवड केली. त्यांचा काही कमी पडू देणार नाही. त्यांना योग्य वेळी योग्य न्याय भेटून जाईल माझ्याकडे.
खूपच छान माहिती दिली आहे. आणि अ, शेठ, कशा कशा पद्ध- पद्धतीने जसं रामसाहेबांनी सांगितलं, उपाध्यक्ष पद सुरेश भाऊ राठोड यांना देण्यात आले आहे, अ, सचिव पदाला मनोहर भाऊ चव्हाण अ, आणि गफ्फार भाई हे दोन नाव सुचवण्यात आले. जनतेचं एकमत होऊन <clears throat> हे पद दिने- देण्यात आले. आता कशा पद्धतीने कार्यरत आहेत अ, आपले सर्व सदस्य व जे जागा रिकाम्या झाल्या आहेत अ, त्या कशा पद्धतीने भरून काढण्यात येणार आहे?
आता बघा, तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष झालेला आहे.
त्या पॅनलमधून एक अध्यक्ष निवडण्यात येईल आणि बाकीचे जे पद आहेत त्यांची आम्ही पूर्ण लिस्ट तयार करू. तुम्हाला पाठवून सगळ्यांना माहिती पडेल. सगळ्यांचे फोन नंबर पण असतील त्याच्यावरती. जसं जिल्हा कमिटी पूर्णपणे सदस्यांसहित अं, सगळं आम्ही पॅनल करून टाकू.
आता बरेचसे जसं पद बदलण्यात आले तर नियमात काही फेरबदल होणार आहेत का?
नियमामध्ये बघा, नियमावली सगळ्यात चांगली आणि बेस्ट नियमावली तयार केली आहे या अगोदर. आता पुन्हा काही कोणाची जर जर अडी अडचण असतील, काही नियम पटत नसतील, तर ती नियम चेंज करण्यात काही हरकत नाही.
अं, तर आपल्यासोबत आहेत ज्यांची आत्ताच नुकतीच उपाध्यक्षपदी निवड झाली, सुरेश भाऊ राठोड. बघूया यांचे अं, यांचं काय मत आहे. नमस्कार दादा, आज आपली उपाध्यक्षपदी निवड झाली, काय सांगता येईल?
नमस्कार. चांगला विश्वास दाखवल्याबद्दल छत्रपती संभाजीनगर बैलगाडा संघटना, गाडा मालक, सुट्टी मेकर, जेवढे लोक आहेत त्यांचे आभार, खूप खूप आभार.
तसेच मित्रांनो आपल्यासोबत आहे सचिव अं, मनोहर भाऊ चव्हाण. अं, नमस्कार भाऊ.
त्या कमिटीनं चांगले काम करण्यात आलेले आहे. भरपूरच्या काळापासून ही कमिटी पाहिली होती आणि या कमिटीमध्ये नवे जुने असे लोकांचे आहे होते. या कमिटीनंतर ही यापुढे सक्रियच राहतील. आणि मागच्या वर्षभरापासून मी बघतोय की आमचे लोकं वेळ देऊन आणि शेतीसाठी काम करतायत. पण ते कुठं ते मागच्या वर्षभरापासून ते काही काही समजत नाही. त्याला न्याय द्यायचं सर्वांमध्ये उपाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. ते काही लोकांना नवीन घेत आहे, त्यांनाही आपण कमिटीमध्ये घेतलं. अजून यानंतर एक याचा सगळ्यात सहकारी म्हणून अजून बरेचसे सदस्य लोक या कमिटीला सहकार्य करण्यासाठी आपण ते जवळपास एकवीस पद अजून याच्यामध्ये घेणार आहे.
अं, खूप खूप धन्यवाद. तसेच मित्रांनो आपल्यासोबत अं, सचिव म्हणून कार्यरत अं, असलेले गफ्फार भाई हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार, माझं नाव शेख गफ्फार पटेल.
आज
आता आमची आज अ, छत्रपती संभाजीनगरची कार्यकारिणी बैलगाडा शर्यतीची जी अ, संघटना आहे ती आज अ, पुन्हा गठीत करण्यात आली. अध्यक्षपदी बाबूशेठ चव्हाण, उपाध्यक्षपदी सुरेश राठोड, सचिव अ, आपले मनोहर चव्हाण, तर सचिव मी शेख गफ्फार पटेल. तर आज अ, आपल्या संभाजीनगरच्या सर्व बैलगाडा मालक, डुकरी, सुट्टी मेकर आणि ज्येष्ठ हे छोटे मोठे सर्व बैलगाडा मालक आज इथं हजर झाले आणि त्यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास दाखवून जिल्हा कार्यकारिणीमध्ये आम्हाला अ, पद दिले. त्याबद्दल सर्व बैलगाडा मालकांचे आणि पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खूपच अं, तसेच मित्रांनो, आपल्यासोबत ते गंगापूर तालुका अध्यक्ष आयुब सरपंच. नमस्कार भाऊ. आता नवीन कमिटी नियुक्त करण्यात आलेली आहे, फेरबदल करण्यात आलेले बऱ्याचशा गोष्टी आपल्या समोर आहे. अं, कस काय सांगता येईल याच्याबद्दल?
पहिले तर मी सर्व नवीन टीमला माझ्या वतीने व तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कार्यकाळात त्यांच्या हातून चांगली सेवा घडो जिल्ह्याची आणि पुढे महाराष्ट्रात आपलं नाव वाढलं पाहिजे असं त्यांना काम करो.
आता नवीन अं, वेग नवीन अं, कार्यरत झालेले आपले अं, सुरेश भाऊ राठोड असतील, अं, गफ्फारभाई असतील, अं, काय सांगता येईल?
आता माझे ता- तालुका अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सर्वच पदाधिकारी पदाधिकारी यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की आपल्या मराठवाड्या मराठवाड्या मराठवाड्यामध्ये जे आपल्या तिकडचे समालोचक आहे किंवा अं, झेंडा पंच त्यांच्यावर आपल्याकडं आझाद दुसरा बैलामध्ये बंदी राहिली, तो निकाल निर्णय मार्गी यावा. त्यांचे सर्व जिल्ह्याच्या वतीनं आम्ही शाल श्रीफळ त्यांचा सत्कार करू आणि आपल्या चोवीस तारखेच्या मैदानात ते निर्णय निकाल लावतील तसे सक्षम आहे आपले त्यांचा पुरा विजय दाखला आणि पुढील काळासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
चालते, खूप खूप धन्यवाद. हो. अं, तसेच मित्रांनो, सिल्लोड अं, तालुका अध्यक्ष अं, हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. अं, नमस्कार. आज नवीन अं, आपल्या जिल्ह्यात कमिटीची नियुक्ती करण्यात आली, काय सांगता येईल याच्याबद्दल?
माझ्या माझ्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि त्याच्यानंतर अपेक्षा करतो की समजा आपल्या कमिटीचं तालुक्या आपली जिल्ह्याची जी कमिटी झालेली आहे, ती कमिटीच्या हिशोबानं समजा त्यांचं जे आपण झालं पाहिजे. उत्तर महाराष्ट्रात चालतंय तिकडं, त्याच्यापेक्षा आपण भारी काम करायला पाहिजे आपल्या कमिटीनं, अशी अपेक्षा करतो.
खूप खूप धन्यवाद.